नमस्कार, मी Arvind Athalye. मला आज खूप छान वाटतं आहे की तुमच्यासमोर मी गिरनारची ट्रीप आणतो आहे, व्हिडिओ. अनेक दिवसापासून माझी इच्छा होती की गिरनारचं दर्शन आपल्याला घडवावं, परंतु माझ्या वयाला आणि प्रकृतीला ते अशक्य असल्यामुळे मी स्वतः तर काही जाऊ शकत नाही. मागे एकदा मी गिरनारच्या ट्रीपसाठी गेलो होतो, अजून त्यालाही आता 30-35 वर्ष झाली, पण मी परत आलो. त्याच्या सगळे व्हिडिओ मी तुमच्यासमोर ठेवले, का परत आलो तर. परंतु यावेळी मला एक खूप संधी, अतिशय चांगली संधी मिळाली. माझ्या चिरपरिचित आहेत सुनीता कवळे, या मुलुंडला राहतात आणि त्यांचा निरोप आला की मी गिरनारला चालले आहे. संधीचा फायदा घ्यायचा ठरवला आणि आपल्या सर्वांना त्या दृष्टीने गिरनारचं दर्शन घडवावं. मला स्वतःलाही त्यांनी लाईव्ह दर्शन आज सकाळी घडवलं आणि त्यामुळे सगळे व्हिडिओ त्यांनी छोटे छोटे काढले, जवळपास 30 ते 40 व्हिडिओ हे सगळे एकत्र करून मी तुमच्यासमोर गिरनार दर्शन ही व्हिडिओ क्लिप ठेवतो आहे. आपण जरूर स्वागत कराल. प्रत्येक गोष्ट त्या अगदी ज्या धर्मशाळेत उतरल्या तिथपासून, गिरनारच्या स्टेशनपासून, नंतर रोपवे आहे तिथून रोपवेचं कसं काय प्रवास आहे, मधल्या रोपवेच्या ह्याच्यात जंगल कसं काय दिसतं गिरनारचं, हा सगळा अतिशय सुंदर चित्रण त्यांनी केलेलं आहे. मला आश्चर्य वाटलं, त्यांना चित्रणाचा विशेष अनुभव असेल असं मला वाटत नाही, तरीही त्यांनी फार सुंदर चित्रण केलं आणि आपल्यासमोर ते ठेवायचा मला अतिशय आनंद होतो आहे. तर या ट्रिपचं आपण स्वागत कराल, जरूर पहा.
जय गिरनारी. गोरक्षनाथ आश्रम. चालत यात्रा करायची असेल तर इथून आपली यात्रा प्रारंभ होते. हा, तुम्ही खाली बघा. आता रोपवेने आम्ही ट्रॉलीत बसायला चाललेलो आहोत. त्यासाठी तिकीट काढलेले आहेत ऑनलाईन आणि रोपवेमध्ये बसण्यासाठीची ही लाईन आहे.
आता आपला रोपवेचा प्रवास सुरू होत आहे.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पायऱ्यांनी जायचा रस्ता दिसतोय वरून.
किती छान दिसतंय बघ. बापरे बापा.
अप्रतिम.
छान केली.
दत्तगुरु कुठे येऊन बसले.
दत्तगुरु महाराज.
आता हा शेवटचा टप्पा आहे.
कठीण आहे हा शेवटचा टप्पा.
काय असं वाटतं प्लेन मध्येच आहे आणि.
मग.
पण उतरायचं कसं?
नाही उतरायचंय आज आपण.
बाबी,
किती एसी वाटतं मॅडम, एसी.
नाही नाही.
असं काहीतरी सांग.
7 मिनिटं लागतात तिथून.
हे बघ.
बाबी, तू इथे उभी.
बघ दीदी.
बाबी, इथे उभी राहिली.
हे बघ, कुठे आलो आम्ही.
कोण बघत होतं? ए ए, दूर दूर, हे बघ, धुका बघ.
बाबी, अरे माझ्याकडे बघ.
आता ट्रॉलीतून खाली उतरलेलो आहोत. ही ट्रॉली आम्हाला घेऊन आली ती हे सिक्युरिटीवाले काका आणि आता बाहेर चाललेलो आहोत. This is exit. रोपवेची मागची बाजू, जिथून दत्तगुरू आणि गोरक्षनाथ दोघेही दिसतात. गुरु चरण पादुका आणि गोरक्षनाथ, गोरक्ष टापू.
याच्या पुढे चालत जायचंय.
4000
आताच आम्ही इथे
2000 पायऱ्यांवर असलेलं जैन मंदिर आता आपल्याला दिसतंय.
बघ, ते रोपवे दिसतंय तुला अजून?
तुझा माझा काढून आता आलोच.
अजून फार वर जायचंय.
दे ना पटकन.
काढलं असेल.
चल, बाय.
मम्मा, असं वाटतं आपण उन्हाकडे आलो.
हा.
चल, बाय.
ते लोक फोन करेपर्यंत सगळं संपतं. अगं, तुला माहितीये का, त्यांना काही इंटरेस्ट नाहीये. हा.
धुक्यात हरवले दत्तगुरु. रोपवे मधून उतरल्यानंतर पहिलं स्थान येतं ते अंबामाता. अंबामात्याचं स्वयंभू शक्तिपीठ आहे हे अंबामाता मंदिर. आणि बोला.
समोरून आपल्याला जे दिसतंय
आंटी.
ते दत्त मंदिरच ना का?
પેલું અંબાજીનું જે છે ને,
दत्ताचं मंदिर आहे.
दत्त शिखर.
दत्त शिखर.
जे धुक्यात
गिरनार, ज्याच्यासाठी आपण एवढा प्रवास करून आलोय ते दिसतंय. आता उतरायच्या पायऱ्या आणि पुन्हा पुढे जाऊन वर चढायचंय. तेवढ्याच पायऱ्या वर चढायच्या.
आता रोपवे पासून पुढे गुरु शिखर, हा गोरक्षनाथ मंदिर कडे रवाना. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा दिगंबरा.
ज्या घडीसाठी आपण 2-3 महिने खटाटोप केला ती घडी आलेली आहे. आणि श्री दत्तांचं शिखर दिसतंय.
आता फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर.
दिगंबरा.
वा, काय वारा आला.
सगळे गिरनारच्या आजूबाजूचे शिखर आहेत. श्री गुरुदेव दत्त.
एकत्र करायचं सगळं.
गुरु शिखर. शेवटी दत्तगुरु आम्हाला घेऊन आले इथपर्यंत, त्यांच्या चरणांपर्यंत घेऊन आले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पहिले डोंगर दाखव मम्माला, पहिले हे दाखव. नाकात जाते ते हे बघ ताई, बघ क्लाउड्स.
गिरनारवर वर जाताना असे टेहळणी बुरुज आहेत.
दोन.
दोन. त्यामागचा हेतू काय असावा? कदाचित मोगलांच्या स्वाऱ्या होत असत त्या काळी, त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा काय माहीत नाही, पण असे हे दोन टेहळणी बुरुज आहेत.